नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. जे विद्यार्थी जानेवारी एक्झाम इव्हेंटसाठी तयारी करत आहेत, म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी क्लासेस लावले असतील त्या मुलांसाठी, म्हणजे कोणत्या मुलांसाठी सध्या आपण हा जो व्हिडिओ आहे तो G C C T B सीच्या मुलांसाठी मी खास बनवलेला आहे. आणि त्या विद्यार्थ्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की जानेवारी एक्झाम इव्हेंटसाठी जे काही फॉर्म, टायपिंगचे फॉर्म भरायची जी काही लिंक आहे ती लिंक आता चालू झालेली आहे. आणि ही जी काही लिंक आहे तुम्हाला माहितीच असेल, ठराविक वेळेसाठी चालू असते ही. तर याची जी काही वेळ आहे ती म्हणजे कोणती आहे, तर आजपासून एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. आणि आता हे जे काही फॉर्म भरणार त्यांची परीक्षा जानेवारीमध्ये लागणार आहे. तर मग अजिबात तुम्ही वेळ वाया घालवू नका, आजच तुमच्या इन्स्टिट्यूटच्या सोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण कधी कधी मुलं मला कमेंट करतात, हे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म नाही भरता येते, म्हणजे तुम्हाला तुमचे फॉर्म नाही भरता येणार आहे. यासाठी तुम्हाला एका इन्स्टिट्यूटसोबतच तुम्हाला कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे. तर तुम्ही आजच तुम्हाला जिथे फॉर्म भरायचा आहे त्या इन्स्टिट्यूटसोबत कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा जो काही आहे तो फॉर्म भरून घ्या आणि तुमच्या प्रॅक्टिसला तुम्ही तयारी करू शकता. आणि बाकीचे जे काही गोष्टी आहेत, डॉक्युमेंट्स वगैरे काय लागतात ते, तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूटसोबत बोलून ते डिस्कस करू शकता. ओके, आता तुम्हाला जर मदत जर हवी असेल माझ्याकडनं किंवा आपल्या चॅनलकडनं, तर आपला जेव्हा तुम्ही चॅनल ओपन करता ना, SOFT-TECH COMPUTER EDUCATION हा चॅनल ओपन केल्यानंतर ह्या चॅनलवर निम्म्यापेक्षा जास्त तर तुमच्यासाठीच व्हिडिओ आहेत, टायपिंग रिलेटेडच व्हिडिओ आहेत. यामध्ये मी पहिला जो हा जो व्हिडिओ टाकलेला आहे तो फॉन्ट वगैरे कसा डाउनलोड करायचा याच्याशी रिलेटेड आहे. ह्या प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही जर जाता ते तर ह्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला टायपिंग रिलेटेड सगळे व्हिडिओज तुम्हाला इथे भेटून जातील. इथे जो आहे तो रेमिंग्टन कीबोर्डवर कसं टाईप करायचं याबद्दल आहे. त्यानंतर नंबर रोज कसे टाईप करायचे याबद्दल आहे. तुम्ही कमीत कमी वेळामध्ये मराठी जो आहे तो दहा दिवसामध्ये कोर्स कसा करू शकता याबद्दल सुद्धा तुम्हाला व्हिडिओज आहेत. त्यानंतर इथे ऑब्जेक्टिव्ह रिलेटेड व्हिडिओज आहेत. तसंच लेटर फॉर्मॅटिंग, ईमेल, स्टेटमेंट ह्या सगळ्याच्या रिलेटेड आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओज भेटतील. आणि जर तरीही तुम्हाला काही शंका जर असेल तर मला कमेंट करा, तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल, किंवा जर त्या कमेंटला मला जर उत्तर जर देता जर नाही आलं तर मी त्या रिलेटेड व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. ओके, पण सध्या तुम्हाला काय करायचं आहे, जाऊन तुमचा फॉर्म फिल करायचा आहे. तुमच्या जे काही इन्स्टिट्यूट असतील तुमच्या आजूबाजूला तिथे जाऊन तुम्हाला फॉर्म तुमचा फिल करायचा आहे आणि तुमच्या प्रॅक्टिसला तुम्हाला काय करायची आहे, सुरुवात करायची आहे. कारण आत्ता सध्या जेव्हा तुम्ही फॉर्म भरता, आत्ता जर तुम्ही जर फॉर्म जर भरला तर तुमच्याकडे बरोबर दोन महिन्याचा वेळ राहतो.
आणि ह्या दोन महिन्याचा जर तुम्ही योग्य उपयोग जर केला तर तरीसुद्धा तुमचं जे काही आहे, तुमची टायपिंगचा जो काही कोर्स आहे तो व्यवस्थित कंप्लीट होईल. ओके, आणि तरीसुद्धा जर काही शंका असेल तर मला कमेंट करा. आणि दुसरी एक गोष्ट, याच्या पुढे आता कंटिन्यू आपल्या टायपिंगचे व्हिडिओज येत राहतील. मी हा रेमिंग्टनचा काही व्हिडिओ सिरीज टाकली होती, याच्यामधले माझे दोन व्हिडिओ बाकी आहेत की मी शब्द तुम्हाला देणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी पॅसेजेस वगैरे देणार आहे. ओके, आणि तर तुम्हाला एकच करायचं आहे, फक्त आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे याच्या पुढे येणारे जे काही व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब तर कराच, पण तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.